नमस्कार, मी साक्षी बांचा न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. राष्ट्रभक्तीचा जाज्वल्य प्रतीक असलेला बारामती शहरातील सर्वात उंच म्हणजेच तीस मीटर उंच राष्ट्रध्वज स्तंभ येत्या पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनी लोकार्पित केला जाणार आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीत हा सोहळा होणार असून संध्याकाळी साडेसहा वाजता तीन हत्ती चौकातील नटराज नाट्य कला दालनासमोर हा तीस मीटर भारतीय तिरंगा मोठ्या डौलाने फडकणार आहे. पुण्यातील पर्वती येथील जनता वसाहत आता एका नव्या वादाच्या केंद्रस्थानी आली आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने अठ्ठेचाळीस एकर टेकडीच्या जागेवर पुनर्विकास योजना राबवण्याच्या नावाखाली तब्बल सातशे त्रेसष्ट कोटींचा टीडीआर देण्याचा घाट घातला असून यात मोठा घोटाळा असल्याची चर्चा सध्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये फिरते आहे. ज्या टेकडीच्या जागेवर बांधकाम करणं शक्य नाही त्या जागेसाठी शंभर टक्के टीडीआर कसा दिला जाऊ शकतो असा प्रश्न आता समाजसेवकांकडून उपस्थित होतोय. बँक ऑफ इंडियाच्या पुणे विभागाने थेऊर येथे जनसुरक्षा अभियान राबवून केंद्र सरकारच्या सामाजिक सुरक्षा योजनांचा प्रचार केला. या उपक्रमात प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि अटल पेन्शन योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. या अभियानात तीन गावांमधील तीनशेहून अधिक ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतलाय. जागतिक जैव इंधन दिनानिमित्त प्राज इंडस्ट्रीजच्या वतीने बायोवर्स या जैव अर्थव्यवस्थेशी संबंधित जागतिक उपक्रमाची घोषणा पुण्यात करण्यात आली. या उपक्रमाद्वारे जैव इंधन आणि हरित हायड्रोजनचं उत्पादन वाढवून भारताला ऊर्जा निर्यातदार देश बनवण्याचं ध्येय असल्याचं मत या कार्यक्रमाचे उद्घाटक केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी व्यक्त केलंय. इंदापूर पोलीस ठाण्यात गणेशोत्सव आणि दहीहंडीच्या पार्श्वभूमीवर विविध गणेश मंडळं, दहीहंडी उत्सव मंडळं, पोलीस आणि नागरिक यांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यासोबतच एक गाव एक गणपती मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्याचं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी केलंय. पायाभूत सुविधांची कमतरता असूनही राज्य ग्राहक आयोगाने तक्रारींचा निपटारा करण्यात मोठी प्रगती केली आहे. दाखल झालेल्या तीन हजार ब्याऐंशी हजारांहून अधिक तक्रारींपैकी तब्बल सत्याहत्तर टक्के पूर्णांक सोळा म्हणजेच दोन लाख पंच्याण्णव हजार प्रकरणं निकाली काढली आहेत. कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी जागृती नावाचं नवीन संकेतस्थळ देखील सुरू करण्यात आलंय. पुणे महानगर परिवहन महामंडळाने झिरो ब्रेकडाऊनचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यानुसार रस्त्यात बंद पडलेल्या बसेस आता संबंधित चालक आणि आगार अभियंत्याच्या अर्ध्या दिवसाच्या वेतनात कपात केली जाणार आहे. सध्या हा नियम पीएमपीच्या मालकीच्या बससाठी लागू करण्यात आलाय.
अष्टविनायकापैकी प्रथम असणाऱ्या श्री क्षेत्र मोरगाव येथे अंगारकी चतुर्थीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. वर्षभरात दोनच अंगारकी चतुर्थी येत असल्याने राज्यभरातून मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांनी आज मोरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या रांगा लावल्याचं चित्र आज पाहायला मिळालं. राज्यात एप्रिल महिन्यात आढळलेल्या नवीन कुष्ठरोगांपैकी तीन पूर्णांक चाळीस टक्के रुग्ण हे बालक असल्याचं धक्कादायक आकडेवारीतून समोर आलंय. कुष्ठरोग हा कुटुंबातील रुग्णांच्या संपर्कातून आणि वेळेवर तपासणी न झाल्यामुळे वाढत असून सरकारी रुग्णालयांमध्ये मोफत उपचार उपलब्ध असल्याने लक्षणं दिसताच तपासणी करण्याचं आवाहन आरोग्य विभागाने केलंय. पर्वती बीट मार्शलच्या जवानांनी दाखवलेल्या धाडसामुळे एका महिलेचा जीव थोडक्यात वाचवलाय. मंगळवारी रात्री सुमारे साडे अकरा वाजता बीट मार्शल पेट्रोलिंग करत असताना कॅनॉलजवळ एक महिला संशयास्पदरित्या उभी होती. तिच्याजवळ पोहोचेपर्यंत तिने अचानक कॅनॉलमध्ये उडी घेतली. दोन्ही बीट मार्शल जवानांनी तात्काळ पाण्यात उडी घेत या महिलेला वाचवलं असून त्यांच्या कार्याचं आता सर्वत्र कौतुक होत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियाने मशाल मोर्चा काढलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून सुरू झालेल्या या मोर्चाने विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर जोरदार घोषणाबाजी केली आहे. हॉस्टेलमधील अस्वच्छता आणि मेसमधील निकृष्ट जेवणाविरोधात विद्यार्थ्यांनी आवाज उठवल्यानंतर विद्यापीठ प्रशासनाने तातडीने शिष्टमंडळाशी चर्चा करून सर्व मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.